Hello everyone, welcome to DEEPA's KITCHEN. आज मी बनवणार आहे साबुदाण्याचे पळी पापड. खरच खूप सोप्पे आहे बनवायला, फक्त थोडं काही टिप्स आहे तर त्या लक्षात ठेवून जर का बनवले ना तर एकदम परफेक्ट असे साबुदाण्याचे पापड बनतील बघा. तर बनवणं खूप सोपं आहे, काही अवघड नाही, फक्त मेजरमेंट आणि शिजवणं की आपल्याला शिजवायचे कितपत तर हे लक्षात ठेवलं ना तर एकदम परफेक्टच बनणार. तर इथे मस्त असे साबुदाण्याचे पळी पापड मी बनवणार आहे. माझ्या घरी तर जास्त काही ऊन येत नाही, फक्त सकाळच्याच टायमाला ऊन येतं, बाकी टाईम तर मी इथे पंख्याखाली छान त्याला वाळवून घेतलेलं आहे. तर इथे मी अर्धा किलोचे साबुदाण्याचे पापड बनवणार आहे. तर अर्धा किलो घ्या, पण एकदम मोजून घ्या त्याला कुठल्याही भांड्याने. तर इथे मी एक कप म्हणजे एक कटोरी बघा मोठ्या साईजची ती भरून घेतलेली आहे. तर अर्धा किलो जर तुम्ही साबुदाणा आणला ना तर कुठल्याही एका भांड्याने त्याला मोजून घ्या. तर इथे मी एक वाटी मोठ्या साईजची वाटी आहे तर ती वाटी भरून साबुदाणा घेतलाय. छान त्याला 2 ते 3 पाण्याने चांगलं धुवून घ्यायचे, म्हणजे जो पांढरेपणा आहे साबुदाण्याचा तो निघून जाईल आणि चांगलं त्याला स्वच्छ असं एकदम असं घासून घासून नाही धुवायचे, फक्त हलक्या हाताने त्याला धुवून काढायचे. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक तांब्या भरून मी पाणी टाकलंय. तर पाणी इतकं टाकायचं जे आपलं बोटाचं पहिलं कांडं असतं ना तिथपर्यंत ते गेलं पाहिजे पाण्यापर्यंत, म्हणजे साबुदाण्यापर्यंत, तिथपर्यंत आपल्याला त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर जास्त पण पाणी नका टाकू. तर इथे कमीत कमी म्हणजे हे जे आहे तर ही प्रोसेस मी रात्रीच करून ठेवली होती, म्हणजे साबुदाणा जो आहे तर तो छान भिजतो आणि एकदम शिजायला पण जास्त वेळ लागत नाही. तर इथे मी रात्रीच साबुदाणा छान भिजू घातला होता बघा. तर साबुदाणा बघू शकता मस्त असा भिजला येतो, म्हणजे बोटामध्ये टाकला तर लगेच फुटतोय, तिथपर्यंत आपल्याला त्याला भिजू द्यायचं आहे. तर इथे मी अर्धा किलो साबुदाणा घेतला होता, तर अर्धा किलोच मी इथे बटाटे घेतलेत, एक बटाटे एक्स्ट्रा आहे. तर काही होत नाही, तुम्हाला जर तुम्हाला म्हणजे जास्त पण टाकायचे असेल तर काही हरकत नाही. मस्त छान असे पापड जे आहे तर ते बनतात. जर तुम्हाला कमी टाकायचे असेल तर कमी पण टाकू शकता, पण कसं आहे की साबुदाण्याचे पापड बनवतोय तर त्याच्यात साबुदाणाच जास्त दिसेल, म्हणजे बटाट्याचा खीस जो आहे तर तो जास्त दिसणार नाही. तर सेम मेजरमेंट घ्यायचे, जर तुम्ही अर्धा किलो साबुदाणा घेतला तर अर्धाच किलो इथे आपल्याला बटाटे घ्यायचे. तर छान बटाट्यांना छिलून घ्यायचे. जेव्हा छिलताना बटाटे जे आहे तर ते पाण्यामध्ये टाकायचे, म्हणजे असं बाहेर ठेवायचे नाही. काय होतं बाहेर ठेवल्यावर बटाटे जे आहे तर ते काळे पडतात. तर इथे माझ्याकडे एक मोठ्या साईजची खिसणी आहे बघा, तर जे होल आहे तर ते पण मोठ्या साईजचे घेतलेत मी, जास्त बारीक याने नाही केलंय, मीडियम साईजची खिसणी आहे. तर त्याने छान त्याला बटाट्यांना, सगळ्या बटाट्यांना छान खिसून घ्यायचंय आणि खिसताना पाण्यामध्ये खिसायचंय, जेणेकरून जे खीस आहे तर तो काळा पडणार नाही. जर तुम्ही असंच प्लेटमध्ये त्याला खिसून घेत असेल तर काय करायचं, खिसताना पाण्यामध्येच खिसायचं, म्हणजे जे बटाट्याचा जो खीस आहे तर तो काळा पडणार नाही. आणि चांगलं त्याला 2-3 पाण्याने चांगलं त्याला धुवून घ्यायचे. म्हणजे काय करायचं, जे आपण बटाटा खिसतो ना तर त्याच्यात कसं पांढरं पाणी असतं तर ते काढून टाकायचे आणि चांगलं स्वच्छ पाणी होईपर्यंत त्याला चांगलं धुवून घ्यायचे. म्हणजे मी इथे 3 पाण्याने धुवून घेतलंय बघा. आणि थोडंसं साईडने त्याला ठेवून द्यायचे, म्हणजेच की साबुदाणा शिजेपर्यंत आपल्याला त्याला साईडने ठेवून द्यायचे आणि पाण्यामध्येच ठेवून द्या, असं गाळून वगैरे ठेवून देऊ नका, तसंच पाण्यामध्ये ठेवा, नाहीतर मी जसं सांगितलं तसं साबुदाण्याचा जो खीस आहे तर तो काळा पडू शकतो. इथे मी मोठ्या साईजचं पातेलं घेतलं होतं, पण ते मला चेंज करावं लागलं, पुढे मी सांगतेच. तर इथे एक वाटी मी साबुदाणा घेतला आहे, तर त्याच वाटीने मी इथे 4 वाटी पाणी घेतलं आहे. तर पाण्याला छान असं गरम होऊ द्यायचे, त्याच्यावर चांगली अशी प्लेट ठेवायची झाकून. काय होतं, पाणी जे आहे तर ते लवकर गरम होतं. तर इथे आपल्याला गॅस फुलच ठेवायचा आहे. त्याच्यानंतर इथे हिरव्या मिरच्या म्हणजे मी घेतलेल्या होत्या तर त्या लाल झाल्या होत्या, तर त्याच मी इथे मिरच्या छान वाळवून घेतल्या आहेत, एकदम अशा कडक वाळवून घेतलेल्या आहे. तुमच्याकडे ह्या मिरच्या नसतील तर तुम्ही चिली फ्लेक्स असतं ना तर ते पण घेऊ शकता, ते पण तुम्ही उपवासाच्या पापडमध्ये टाकू शकता. पण इथे माझ्याकडे मिरच्या होत्या तर त्याच मी वापरल्या आहेत आणि चांगलं त्याला म्हणजे एकदम फाईन पावडरनी काढली आहे, थोडंसं त्याला जाडसर ठेवलं आहे, जसं चिली फ्लेक्स असतं ना सेम तसंच मी त्याला ठेवलं आहे. त्याच्यानंतर चांगलं त्याला मिक्सरमधून काढल्याच्या नंतर एका प्लेटमध्ये त्याला ट्रान्सफर करायचं आहे. तर इथे पाण्याला पण चांगली अशी उकळी आली आहे. उकळी आल्याच्या नंतर काय करायचं, थोडा थोडा साबुदाणा टाकायचा, एकदम जास्त तुम्ही टाकसाल तर पाणी वगैरे उडू पण शकता अंगावर. तर काय करायचं, थोडा थोडा साबुदाणा त्याच्यामध्ये टाकायचा आणि इथे गॅस जो आहे तर तो फुलच ठेवायचा. पाण्याला छान उकळी येऊ द्यायची. उकळी आल्याच्या नंतर गॅस जो आहे तर तो कमी करायचा आहे. तर इथे मध्ये मध्ये जो साबुदाणा आहे तर तो हलवून घ्यायचा आहे. काय होतं, जेव्हा आपण त्याला तसं सोडून देऊ तर ते पातेल्याला खाली लागू शकतं, त्याच्यासाठी त्याला चांगलं असं मिक्स करत राहायचं आहे. तर इथे जे पातेलं आहे तर ते घेताना ते छोटं झालं होतं, त्याच्यानंतर मी मोठं साईजचं पातेलं घेतलं. मला वाटलं होऊन जाईल, कारण की हे जे वाळवणाचे पदार्थ आहे तर हे आपण वर्षाला करतो तर एवढा त्याचा अंदाज येत नाही. तर त्याच्यानंतर मी काय केलं, छोट्या पातेल्यामध्ये बसणार नाही म्हणून मोठ्या साईजचं पातेलं घेतलं आणि त्याला काय करायचं, गरमच म्हणजे गरम झाल्यावर त्याच्यामध्ये टाकायचं आणि पलीकडचा जो गॅस आहे तर तो मी कमी गॅस ठेवला होता, म्हणजे जी उकळी आहे तर ती बंद होऊ नाही म्हणून सेम गॅसवर कमी गॅसवर त्याला ठेवून द्यायचे. तर इथे जे साबुदाणा आहे बघा बराचसा असा शिजायला लागलाय. तर कसं आपल्याला कळायचं साबुदाणा कसा शिजलाय, तर त्याचा कलर चेंज होतो बघा, व्हाईटचा ते म्हणजे ट्रान्सफर असा कलर दिसायला लागतो. तर तिथपर्यंत आपल्याला त्याला हलकंसं शिजवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर काय करायचं की 70 ते 80% साबुदाणा शिजला की लगेच त्याच्यामध्ये काय करायचं की जो खीस आपण साईडने खिसून ठेवला होता, एकदम तुम्ही बघू शकता ते पाणी किती एकदम असं क्लीन निघतंय बघा. आणि जो खीस आहे एकदम असा पांढरं शुभ्र दिसतोय, म्हणजे कुठेही काळा वगैरे पडला नाही. जर बटाट्याचा खीस जो आहे तर तो काळा पडला तर पापड जे आहे तर ते पण काळे पडू शकतात. त्याच्यासाठी पाण्यामध्येच खीस ठेवायचा, चाळणीमध्ये गाळून वगैरे साईडने ठेवायचा नाही. आणि इथे गॅस जो आहे तर तो कमीच ठेवायचा, फुल गॅस करायचा नाही, नाहीतर साबुदाणा जो आहे तर तो खाली लागू शकतो. तर त्याच्यानंतर काय करायचं की जो साबुदाणा आहे त्याच्यामध्ये चांगलं थोडंसं म्हणजे मी जसं सांगितलं 70-80% शिजेपर्यंत आपल्याला त्याला त्याच्यानंतर त्याच्यामध्ये खीस टाकायचं. तर खीस पण त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि चांगलं त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे सगळा जो साबुदाणा आहे, खीस जो आहे तर तो एकजीव असा झालेला पाहिजे. आणि बघू शकता मस्त अशी त्याला उकळी आली आहे साबुदाण्याला आणि खीसला पण. तर काय करायचं, पहिलेच एकदम खीस आणि साबुदाणा सोबतच नाही टाकायचे, सेपरेट सेपरेट टाकायचे. पहिले साबुदाणा चांगला उकळून घ्यायचा आहे, म्हणजे 70-80% त्याला शिजवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतरच जो खीस आहे बटाट्याचा तो त्याच्यामध्ये टाकायचा आहे आणि मस्त त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर काय करायचं आहे, याच्यामध्ये मीठ टाकायचे. तर आपण जेव्हा बनवतो ना तर तेव्हा ते जास्त दिसतं आणि वाळल्यानंतर ते कमी होतं. तर जे मीठ आहे तर ते कमी प्रमाणामध्येच टाकायचे, एकदम जास्त टाकू नका आणि काळजीपूर्वक असं मीठ टाका. काय होतं नंतर वाळल्यानंतर ते सुकतं ना, तर मीठ पण जे आहे तर ते जास्त म्हणजे ते जास्त लागायला लागतं. त्याच्यासाठी मीठ जे आहे तर इथे मी 2 चम्मच टाकलेत, म्हणजे 2 चम्मच मीठ जे आहे ते एकदम परफेक्ट आहे बघा. आणि त्याच्यानंतर चिली फ्लेक्स म्हणजे ते होममेड चिली फ्लेक्स मी त्याच्यामध्ये ॲड केलं आहे 4 चम्मच. तुम्ही तुमच्या चवीनुसार त्याच्यामध्ये ॲड करू शकता कमी जास्त, आणि मीठ पण तुमच्या चवीनुसार तुम्ही टाकू शकता. त्याच्यानंतर चिली फ्लेक्स टाकल्याच्या नंतर चांगलं त्याला मिक्स करून घ्यायचे आणि छान त्याला कमी गॅसवर शिजवून घ्यायचे. इथे गॅस फुल करायचा नाहीये, कमीच गॅस ठेवायचा आहे, म्हणजे पातेल्याला खाली लागत नाही. आणि मी सांगते तुम्हाला की जे मिश्रण आहे तर ते शिजलं कसं ते परफेक्ट. तर तुम्ही बघू शकता मी प्लेटमध्ये टाकलंय तर ते एकदम असं पांगत नाही एकदम पटकन आणि पाणी पाणी असं साईड साईडने पळत नाही आहे. <laughs> तर एकदम असे परफेक्ट असं शिजलंय बघा ते व्यवस्थित असं, म्हणजे मी थोडंसं खालीवरती केलं तर ते एकदम लवकर हललं नाही. तर इतपत आपल्याला त्याला छान शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही जेव्हा पळी पापड टाकत असेल तर तेव्हा अगोदर असं चेक करून घ्या, नाहीतर काय होतं की जेव्हा आपण कापडवर किंवा कॉटनच्या कपड्यावर टाकतो तर तेव्हा एकदमच असं पळपळ होतं ते बघा, आजूबाजूने पाणी जे आहे तर ते निघायला लागतं, तर तसं नको व्हायला. तर इथे मी काय केलंय की पहिलेची तयारी करून ठेवली होती. पहिले एक मोठ्या साईजची शॉल टाकली आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यावर पतलंसं कापड टाकलंय बघा. तर तुम्ही कॉटनच्या कपड्यावर पण टाकू शकता. कॉटनच्या कपड्यावर टाकत असेल तर चांगलं त्याला धुवून घ्यायचंय. धुतल्याच्या नंतर हलकंसं ते ओलं असलं पाहिजे बघा. जेव्हा तुम्ही पापड टाकसाल ना तर ते हलकंसं ओलं पाहिजे. जर तुम्हाला कॉटनचा कपडा नसेल वापरायचा तर माझ्यासारखं तुम्ही असे डीमार्टवाले कापड असतात ना बघा, त्याच्यामध्ये आपण साखर वगैरे आणतो, सेम ते घेतलं तरी चालतं बघा. मी तेच घेतलेलं आहे, त्याला चांगलं स्वच्छ धुवून पुसून घेतलंय, कोरडं केलंय आणि त्याच्यानंतरच त्याच्यावर पळी पापड टाकतीये, साबुदाण्याचे पळी पापड टाकतीये. तर मस्त अशी तुम्ही बघू शकता जे पळी पापड आहे तर ते दिसायला पण किती छान दिसतंय. तर इथे सगळे जे पळी पापड आहे तर ते मी सकाळीच बनवले होते, कारण की घरामध्ये सकाळी सकाळी छान ऊन येतं. नंतर म्हणजे हे जे ऊन आहे घरामध्ये तर हे कमीत कमी सकाळी अर्धा अर्धा तासच असतं, अर्धा ते पाऊण तासच असतं. नंतर दिवसभर काही ऊन नसतं. तर नंतर मी त्याला पंख्याखालीच ठेवून दिलं होतं. तर हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. तर बरेचसे असे वाळले होते बघा ते. म्हणजे परत मी एक दिवस तरी अजून त्याला पंख्याखाली ठेवलं होतं, पण सकाळी सकाळी लवकर उठून परत त्याला उन्हामध्ये ठेवलं. म्हणजे जितकं वाळवणाचा जो पदार्थ असतो ना, जितका उन्हामध्ये तुम्ही वाळवसाल ना त्याला, तर छान तो म्हणजे जास्त दिवस टिकतो बघा. तर इथे साबुदाण्याचे पापड जेव्हा तुम्ही कापडवर टाकता तर त्याला चांगलं असं सुकू द्यायचं आहे आणि त्याच्यानंतरच त्याला पलटी करायचं आहे. तर जेव्हा मी साबुदाण्याचे पापड टाकले होते ना तर मी डायरेक्टली संध्याकाळी त्याला पलटी केलं होतं, म्हणजे एका साईडने दुसऱ्या साईडने केलं होतं बघा त्याला. तर एकदमच 1-2 तासाच्या नंतरच तुम्ही त्याला एकदम अलटू पलटू नका, नाही तर काय होईल की अर्धा जो साबुदाणा आहे तर तो खालीच लागून जाईल. तर चांगलं त्याला प्रॉपर वाळू द्यायचं आहे आणि त्याच्यानंतरच त्याला काढून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता जे पापड आहे मला इथे 3 दिवस लागलेत बघा बनवायला. त्याला बनवायला म्हणजे पहिल्या दिवशी तर बनवलेच, पण 2 दिवस त्याला छान असं वाळवून घेतलंय बघा. तर इथे जे पापड आहेत दिसायला बघा किती छान दिसतंय आणि एकदम असे कडक वाळलेत बघा ते. तर मस्त असा जो साबुदाण्याचा पापड आहे तर तो खरंच खूप सोपं आहे बनवायला. फक्त शिजवण्याचं कितपत आपल्याला त्याला शिजवायचं आहे ना हे लक्षात ठेवलं ना तर नक्की पापड जे आहे तर एकदम परफेक्ट बनतील बघा. तर मेजरमेंट पण खूप सोपं आहे, कुठलंही तुम्ही भांडं घेऊ शकता. जेव्हा तुम्ही पापड तळसाल ना तर एकदम मस्त असं कडकडीत तेल चांगलं तापून घ्यायचं आहे, एकदम अशी वाफ निघेपर्यंत त्याला तापून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर जो पापड आहे तर तो छान तळून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता पापड जो आहे तर तो किती छान असा फुलला आहे आणि एकदम पांढरं शुभ्र असा तो दिसतोय बघा. तर मस्त असा जो पापड आहे तर ते सगळे पापड मी बनवून तयार केलेत. तर याला काही मेहनत लागत नाही, फक्त पहिल्या दिवशी बनवणं, बस त्यालाच टाकणं, बाकी दिवस तर तुम्ही त्याला तसंच सोडून दिलं तरी चालतं बघा. तर मस्त जे उपवासाचे पापड आहे तर ते बनवून तयार झालेत. वर्षभर तुम्ही एक वर्ष 2 वर्ष त्याला आरामशीर खाऊ शकता. फक्त जर तुम्ही एवढे दिवस ठेवत असेल, 1-2 वर्ष ठेवत असेल तर त्याला एखादा तरी म्हणजे 2-3 तासाचं तरी ऊन द्या बघा. ते मस्त असे पापड टिकतील, 2 काय 3 वर्ष पण टिकतील, ते मस्त असे पापड राहतील बघा. तर इथे साबुदाण्याचे पापड जे आहे तर ते बनवून तयार झाले, एकदम क्रिस्पी आणि डबल टिबल असे फुललेत बघा. तुम्ही बघू शकता जो कच्चा पापड आहे तर तो किती छोटा आणि तळल्याच्या नंतर किती छान फुललाय बघा. तर जे आलू खीस आहे तर तो पण सेम टाकलं, थोडंसं जास्त पण झालं तर काही हरकत नाही, खायला पण खूप असे एकदम असे खुसखुशीत लागतील बघा. आणि तुम्ही बघू शकता मी फोडून दाखवते तुम्हाला पापड किती छान असा मस्त तो तुटतोय, काही असे कडक झालेत नाहीये. फक्त शिजवण्याकडे लक्ष दिलं ना मस्त असे पापड बनतील बघा. तर तुम्ही ह्या उन्हाळ्यामध्ये नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करण्याचं विसरू नका.